नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। इथे बघा आपण गोल गळ्यावरती खूप सुंदर अशी म्हणजे कमी वेळात तयार होणारी आणि सिंपल आणि सोबर डिझाईन बनवणार आहोत। तर इथे बघा उंची आपली ब्लाऊजची आहे, खालून आपला अर्धा इंच गेलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे 14 इंच तयार आहे। 5.5 इंच मी शोल्डर घेतलेली आहे, 5.5 इंच मुंडा घेतलेला आहे, 40 छातीचा हा ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी मापे सांगितलेली आहेत तुम्हाला। आता खालून 2 इंचावरून मी मार्किंग करून घेतलं। मार्किंग करून घेतल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा आकार पुढे बघा मी थोडासा देऊन घेतलेला आहे। जसा जसा आपल्याला योग्य वाटतो त्या पद्धतीप्रमाणे आपण हा व्यवस्थित करायचा। त्याच्यानंतर तोच आकार आपण त्या साईडला उठवून घ्यायचा आहे बघा। आणि इथे बघा आपण गळा उंची ठेवलेला आहे, तयार गळा उंची ही 9 इंच आहे, 9.5 इंच मी घेतलेली आहे। अर्धा इंच आपला वरती शोल्डर जोडण्यामध्ये जाणार आहे त्या पद्धतीप्रमाणे। हे बघा दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी मार्किंग करून घेतलं। मार्किंगचा थोडासा आकार आपल्याला व्यवस्थित जसा वाटतो त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं आपण ॲडजस्ट करून घ्यायचं आणि मगच नंतर डार्क करून घ्यायचं आहे। आता इथे बघा मी ही सिल्वर कलरची लेस वापरलेली आहे, कारण की साडीचा कलर हा व्हाईट असल्यामुळे व्हाईटमध्ये थोडीशी ही लाल कलरची फुलं आहेत त्या पद्धतीप्रमाणे, आणि त्याच्यामुळे इथे मी ही सिल्वर कलरची लेस वापरलेली आहे बघा, कारण की साडीला मॅचिंग व्हावं, कारण की ब्लाऊजचा कलर तर आपला हा रेड आहे त्या पद्धतीप्रमाणे। आता कस्टमरला गोलच गळा होता, त्याच्यावर कशी डिझाईन करायची त्या पद्धतीप्रमाणे इथे मी छोटासा साडीचा कपडा बघा अशा पद्धतीप्रमाणे ही साडी आहे, साडीचा कपडा थोडासा मी कट करून घेतलेला आहे एका साईडचा, आणि त्याच्यानंतर इथे मी फोल्डमध्ये घडी घातली आणि कढीने पूर्णपणे शिलाई करून घेतली। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता जे आपण खालून शिलाई करून घेतली ती मध्यभागावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे प्लेट्स टाकल्या। प्लेट्स टाकल्यानंतर इथे सुंदर असं आपलं बटरफ्लायचं फूल तयार झालेलं आहे। आता मगाशी जिथे मार्किंग केलं होतं मध्य सेंटर व्यवस्थित पकडायचा। मध्य सेंटर पकडून झाल्यानंतर आपण तिथून पूर्णपणे आता मगाशी जिथे आपण मार्किंग केलं तिथून आपण शिलाई करायची। बरोबर मध्यभागावरती आपलं हे फूल ठेवायचं, त्याचा मध्यभाग आणि आपला फुलाचा मध्यभाग हे दोन्ही सेममध्ये आलं पाहिजे, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे। तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे गोल गळ्यावरती तुम्ही सुद्धा सिंपल आणि सिंपल ब्लाऊज पिसावरती सुद्धा अशी डिझाईन बनवू शकता। त्याच्यामुळे हे बघा खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे, कारण की साडीचा कलर आणि आपला हा ब्लाऊजचा कलर वेगळा असल्यामुळे इथे हे कॉम्बिनेशन खूपच छान दिसते बघा। हे बघा राहिलेलं जे कापड होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं। आता इथे काय करायचं आहे, आपण जी मगाशी लेस लावली होती ती लेस आपण परत इथे जोडून घ्यायची आहे।
आता इथे बघा, तिथून पुढून मगाशी जिथे आपण मार्किंग केलं होतं तिथूनच पुढून आपण ती लेस ही जोडत जिथेपर्यंत आपण फूल जोडले तिथून आपण शेवटपर्यंत ही लेस जोडत जायचं आहे अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा, तिथेपर्यंतच आपण जोडणार आहोत। खाली लेस दुमडायची आणि परत त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची। आता इथे बघा, मगाशी लेस आपण पुढे जोडली, त्याच्यानंतर एक्स्ट्रा जे कापड होतं ते बाहेर आलं होतं, तर तिथे सावकाश आपण कट करून घ्यायचं, नाहीतर आपला ब्लाऊजचा कपडा कट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे व्यवस्थित सावकाश आपण हे कट करा। आता पुढे सेम ह्या साईडला पण त्याच पद्धतीप्रमाणे आपण लेस ही जोडून घ्यायची आहे बघा मैत्रिणींनो। तर आता मगाशी तिथे थोडंसं राहिलं होतं, तर इथे आपण आताच कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला मगासारखं व्हायला नको। लेस जोडल्यानंतर थोडासा कपडा शिल्लक राहिला होता, तो कट करता आला नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे सावकाश करायला लागतं। हे बघा, आता इथे बघा अशाच पद्धतीप्रमाणे तुम्ही सुद्धा लेस ही ह्या साईडला सेम त्या पद्धतीप्रमाणे त्या साईडला जोडून घेतली, त्या इथेच ह्या साईडला पण जोडून घेतलेली घ्यायची आहे। तर मैत्रिणींनो, ही सिम्पल ब्लाऊज पीसावरती तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। हे बघा, सुंदर असं आपलं हा छान असा ब्लाऊजचा लुक आलेला आहे। त्याच्यावरती आपण हे रेड कलरचं छोटंसं बटन लावून घ्यायचं आहे।